नाशिकमध्ये खुनाचे सत्र सुरूच. पोलीस ॲक्शन मोडवर जरी दिसून आले तरी देखील खुनाचे सत्र सुरूच. त्याचं कारण उपनगर परिसरातील रहिवाशी असलेला अशोक मेश्राम पहाटेच्या सुमारास घराजवळच्या मंदिरात दर्शन करण्यासाठी जात असताना तेथून परत घरी येत असताना काही अज्ञात इसमाकडून त्याच्यावर कोयत्याने हल्ला करून ठार केले. मुलगा अजून घरी नाही पाहण्यास गेलेल्या आईने जखमी मुलाला पाहिले. आरडाओरड झाल्याने त्यास रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास मयत घोषित केले. साबरमती सोसायटीमध्ये अमोल त्याचे आई वडील सोबत राहत होता. पत्नीसोबत त्याची फारकत झाली असल्याचे पोलिसांनी सांगितले. खुनाचे सत्र सुरूच असल्याने पोलिसांचा धाक राहिला नाही अशी चर्चा आता नागरिकांमध्ये रंगू लागली आहे. Marathi news world, Nashik.